Run Zun Vaajantri वाजती वाजंत्री वाजती, मोर कलावंती नाचती कलावंती नाचती. Run Zun Vaajantri वाजती, मोर कलावंती नाचती कलावंती नाचती. नवरा आला वेशीपाशी, नवरा आला वेशीपाशी, नवऱ्या नवरी कशी नेशी, नवऱ्या नवरी कशी नेशी. देईन यस्कऱ्याचा मान, नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन. देईन यस्कऱ्याचा मान, नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन. Run Zun Vaajantri वाजती वाजंत्री वाजती, मोर कलावंती नाचती कलावंती नाचती. Run Zun Vaajantri वाजती, मोर कलावंती नाचती कलावंती नाचती. नवरा आला देवळापाशी, नवरा आला देवळापाशी, नवऱ्या नवरी कशी नेशी, नवऱ्या नवरी कशी नेशी. विडा देवाजी देईन, नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन. विडा देवाजी देईन, नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन. Run Zun Vaajantri वाजती वाजंत्री वाजती, मोर कलावंती नाचती कलावंती नाचती. Run Zun Vaajantri वाजती, मोर कलावंती नाचती कलावंती नाचती. नवरा आला मांडवापाशी, नवरा आला मांडवापाशी, नवऱ्या नवरी कशी नेशी, नवऱ्या नवरी कशी नेशी. मांडव खंडणी देईन, नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन. मांडव खंडणी देईन, नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन. Run Zun Vaajantri वाजती वाजंत्री वाजती, मोर कलावंती नाचती कलावंती नाचती. Run Zun Vaajantri वाजती, मोर कलावंती नाचती कलावंती नाचती. नवरा आला बोल्यापाशी, नवरा आला बोल्यापाशी, नवऱ्या नवरी कशी नेशी, नवऱ्या नवरी कशी नेशी. खन करवलीला देईन, नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन.
खना करवलीला देईन नवरी जिंकून नेईन, जिंकून नेईन. तिळा तांदळा भरली मोठ, तिळा तांदळा भरली मोठ, ज्याची होती त्याने नेली, ज्याची होती त्याने नेली. वेडी माया वाया गेली, वेडी माया वाया गेली. रुणझुण वाजंत्री वाजती, मोर कलावंती नाचती, कलावंती नाचती. रुणझुण वाजंत्री वाजती, वाजंत्री वाजती, मोर कलावंती नाचती, कलावंती नाचती.